पवार घराण्यात चार चार पिढ्यातलं चार चार लोकांचं राजकारण हे कायमच होत आलेलं आहे. शरद पवार यांचे नातू अर्थात श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव युगेंद्र पवार हे राजकारणात आलेले आहेत. सिंचन व्यवस्थेसाठी जवळजवळ त्यांनी आतापर्यंत 1,500 विहिरी खोदलेल्या आहेत आणि लोकांना पाणी मिळवून देण्याचं सुद्धा काम केलेलं आहे. अशी समाज व्यवस्था निर्माण करण्याचं एक विजन घेऊन राजकारणामध्ये पाऊल ठेवलेले युगेंद्र पवार आहेत. अजितदादांना राजकारणात एकटं पाडलं जात आहे. अजित पवारांचे सख्खे पुतणे आहेत, नवे नवे तर जय पवार आणि पार्थ पवार यांचे सख्खे चुलत भाऊ आहेत. दिल्ली समोर हा महाराष्ट्र झुकणार नाही अशी भूमिका मांडत आपल्या आजोबांची बाजू लावून धरलेली आहे. सुप्रिया सुळे यांच्यासाठी प्रचार सुद्धा सुरू केलेला आहे. हडपसर मतदारसंघाची चाचपणी ही रोहित पवार यांच्यासाठी काही वर्षापूर्वी झालेली होती. युगेंद्र पवार यांना विधानसभेची उमेदवारी मिळू शकते. मित्रो नमस्कार. तुम्ही Shrikant Choudhari हा माझा YouTube channel subscribe केला असेल आणि आपण यावरचे दैनंदिन व्हिडिओ देखील पाहत असाल अशी आशा करतो. यावरून आपल्याला आपलं मत बनवण्यासाठी सुद्धा फायदा होत असेल अशी सुद्धा आशा करतो. आजच्या टॉपिकमध्ये मी आपल्याशी पवार घराण्याच्या राजकारणाच्या संदर्भामध्ये एक सनसनाटी बातमी घेऊन आलेलो आहे. यामध्ये शरद पवार यांचे नातू अर्थात श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव युगेंद्र पवार हे राजकारणात आलेले आहेत. युगेंद्र पवार हे व्यक्तिमत्व हे बिझनेससाठी जुनं आहे. तसं शरयू ग्रुप, ज्याला शरयू टोयोटाच्या माध्यमातून आपण सर्वजण ओळखतो, त्यासोबतच शरयू ॲग्रो अशा वेगवेगळ्या शरयूच्या अखत्यारीत येणाऱ्या संस्थांचे ते प्रतिनिधी आहेत, ते अध्यक्ष आहेत. यासोबतच ते विद्या प्रतिष्ठान या शरद पवारांच्या शिक्षण संस्थेचे खजिनदार देखील आहेत. यासोबतच ते बारामती तालुका कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष सुद्धा आहेत. अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी सामाजिक कामं आजपर्यंत भरपूर केलेली आहेत. सिंचन व्यवस्थेसाठी जवळजवळ त्यांनी आतापर्यंत 1,500 विहिरी खोदलेल्या आहेत आणि लोकांना पाणी मिळवून देण्याचं सुद्धा काम केलेलं आहे. अशी समाज व्यवस्था निर्माण करण्याचं एक विजन घेऊन राजकारणामध्ये पाऊल ठेवलेले युगेंद्र पवार आहेत. मात्र युगेंद्र पवारांची चर्चा ही राजकारणातल्या पावलामुळे याच्यासाठी होते की ते अजित पवारांचे सख्खे पुतणे आहेत. नवे नवे तर जय पवार आणि पार्थ पवार यांचे सख्खे चुलत भाऊ आहेत. अजित दादांना राजकारणात एकटं पाडलं जात आहे असं काही दिवसापूर्वी अजित दादा म्हणाले, तर त्यावरती हे सगळ्यात मोठं पाऊल शरद पवारांनी उचललेलं आहे की युगेंद्र पवार यांना तिथून बाजूला करायचं आणि आपल्या गटामध्ये सामील करून घ्यायचं. खरं तर युगेंद्र पवार यांनी दिल्ली समोर हा महाराष्ट्र झुकणार नाही अशी भूमिका मांडत आपल्या आजोबांची बाजू लावून धरलेली आहे आणि त्यांनी सुप्रिया सुळे यांच्यासाठी प्रचार सुद्धा सुरू केलेला आहे. नवे नवे तर त्यांनी हडपसर मतदारसंघामध्ये सुद्धा प्रचार सुरू केला आहे. ज्या हडपसर मतदारसंघाची चाचपणी ही रोहित पवार यांच्यासाठी काही वर्षापूर्वी झालेली होती. 2019ला हडपसर आणि कर्जत जामखेड या दोन मतदारसंघासाठी रोहित पवारांची चाचपणी झाली होती. मात्र कर्जत जामखेड हा सोयीस्कर मतदारसंघ असल्यामुळे रोहित पवारांना तिकडे घेऊन जाण्यात आलं. आता हडपसर मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा पवार घराण्याचं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी युगेंद्र पवार यांना विधानसभेची उमेदवारी मिळू शकते. तुर्तास लोकसभेसाठी त्यांचा प्रचार प्रमुख म्हणून सुद्धा वापर केला जातो. मात्र पवार घराण्यात चार चार पिढ्यातलं चार चार लोकांचं राजकारण हे कायमच होत आलेलं आहे. त्यामुळे बाहेरच्या लोकांना यामध्ये संधी मिळणार का? राष्ट्रवादी शरद पवारांच्या सोबत राहिलेल्या जाणत्या युवा तरुणांना यामध्ये संधी मिळणार का, हे बघणं सुद्धा आता औत्सुक्याचं ठरणार आहे. तोपर्यंत पाहत राहा Shrikant Choudhari हा युट्यूब चॅनल. तुम्ही आपली मतं या व्हिडिओच्या कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.